जगातील सर्वात आरोग्यदायी फळ कोणतं? उत्तर ऐकून तुम्ही थक्क व्हाल. नमस्कार मंडळी, मी Smita Rahude all in one Marathi चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत जगातील सर्वात आरोग्यदायी फळ कुठलं? आपण दररोज अनेक प्रकारची फळं खातो, पण काही फळं अशी असतात की ती फक्त चवीपुरता न राहता आरोग्याच्या दृष्टीने वरदान ठरतात. आज आपण अशाच एका फळाबद्दल बोलणार आहोत जे आरोग्याच्या दृष्टीने जगातील सर्वात बेस्ट फळ मानलं जातं. सांगू शकाल कुठलं असेल हे फळ? ते फळ आहे डाळिंब. आणि हो, तुम्हाला अजून कुठल्या नवीन फळाबद्दल माहिती हवी असेल तर मला खाली कमेंट करून सांगा. पुढील व्हिडिओत तुमचे नाव घेऊन खास तुमच्यासाठी तो व्हिडिओ मी बनवेन. तर मंडळी, आरोग्याच्या दृष्टीने जगातील सर्वोत्तम फळ म्हणून डाळिंब ओळखले जाते. डाळिंबामध्ये अँटीऑक्सिडंट्स, व्हिटॅमिन सी आणि फायबर भरपूर प्रमाणात असतात. हृदयासाठी डाळिंब अतिशय उपयुक्त मानलं जातं. त्वचेला तजेलदार ठेवण्यासाठी डाळिंब रोज खाल्ले पाहिजे, ते अतिशय उपयुक्त आहे. डाळिंबामुळे शरीरातील रक्तशुद्धी होते आणि हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्यासाठी देखील डाळिंब हे उत्तम फळ आहे. डाळिंबाचा रस रक्तदाबाला नियंत्रित करतो. मेंदूच्या कार्यक्षमतेसाठी डाळिंब हे उपयुक्त आणि उत्तम फळ आहे आणि म्हणूनच डाळिंबाला आरोग्याचा खजिनाच म्हटले जाते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना, त्यांनाही आरोग्याचं महत्त्व पटू द्या. आणि हो, अशाच आरोग्यदायी माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी राहा, हसत राहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत राहा.